मित्रांनो, माझ्या लग्नाला सहा वर्षे झाले होते, तरीसुद्धा आम्हाला मुलबाळ नव्हते. त्यामुळे आयुष्यात सध्या तरी दुःखच सुरू होते, कारण अनेक लोक मला मुलाबद्दल बोलायचे. नवरा आणि मी सुद्धा याच गोष्टी करत होतो. तसेच सासू आणि सासरे मला नेहमी या गोष्टीबद्दल बोलायचे. आणि आता या गोष्टी ऐकून खर तर माझ्या मनात अनेक गोष्टी येत होत्या, कारण नेहमी नेहमी त्यांचे हे बोलणे मला त्रासदायक झाले होते. आम्ही अनेक डॉक्टरांना दाखवले, पण त्याचा काही परिणाम झाला नाही आणि आता मला या गोष्टी सहन होत नव्हत्या. घरचे तर बोलतच होते, पण आता नातलग सुद्धा आम्हाला या गोष्टीबद्दल बोलू लागले. त्यामुळे आता मी नेहमी त्रासात राहू लागले. मी आणि माझा नवरा दोघेही नोकरीवर होतो आणि आम्ही सोबतच नोकरीवर जात होतो. अगोदर नवरा मला नोकरीवर सोडायचा, त्यानंतर तो नोकरीवर जात होता. तसे आमचे नवरा बायकोचे नाते चांगलेच होते. नवरा सुद्धा मला फार प्रेम करत होता. आमचा एकमेकांवर फार जीव होता, पण या गोष्टीवरून आमच्यामध्ये पण भांडण होऊ लागले. तसेच आता सासूचे बोलणे मला त्रास देऊ लागले, कारण ती माझ्याशी आता उलट बोलू लागली. तसेच नेहमी म्हणायचे की मला पण नातू हवा आहे, मी पण त्याच्यासोबत खेळावे असे मला वाटते. तसेच अनेक गोष्टी ती मला म्हणायची आणि मी जर काही बोलले तर ती माझ्यासोबत भांडण करायची. त्यामुळे मी आता तिच्यासोबत कमी बोलत होते. एक दिवस मी जात असताना मला रस्त्यावर एक लहान मुलगा खेळताना दिसला. त्याचे कपडे मडके होते. तसेच तो रस्त्याच्या शेजारी खेळत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचे हास्य बघून मला फारच छान वाटले आणि मनात इच्छा झाली की मला सुद्धा मुलगा असता तर किती बरे झाले असते. मी माझ्या नवऱ्याला सांगितले की तो बघा मुलगा किती सुंदर आहे. तर नवरा म्हणाला, पण त्यांचे राहणीमान बघ कसे आहे आणि तो बघ कसा राहतो. तसेच इतर गोष्टी नवऱ्याने मला सांगितल्या. पण आता मी रोज त्या रोडवरून जात होते आणि तो मुलगा मला खेळताना दिसू लागला, तर कधी आईजवळ बसलेला दिसायचा. ते रोडच्या बाजूला झोपडीत राहत होते आणि मला त्या मुलाकडे बघून फार चांगले वाटत होते. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस मुद्दाम मी काही वस्तू घेऊन नवऱ्याला त्या मुलाजवळ गाडी थांबवायला लावली आणि त्याला बिस्किट तसेच इतर वस्तू दिल्या. मुलाने त्या हातात घेताच फार सुंदर स्माईल दिली. मी त्याचा गालाला हात लावला आणि परत आले. नवरा तर मला म्हणाला, तू हे काय करत आहे? तो बघ कसा आहे, असे वाटते की त्याने कित्येक दिवस झाले आंघोळ केली नसावी. पण त्या मुलासोबत आता माझे फारच जवळचे नाते झाले असे मला वाटत होते आणि आज त्याची माझ्याकडे बघून केलेली स्माईल मला फार छान वाटत होती. आता नेहमी मी त्याला काही ना काही वस्तू घेऊन जायचे आणि तो धावतच माझ्याकडे यायचा. एक दिवस मी त्याला कपडे घेऊन दिले आणि ते त्याच्या आईच्या हाती दिले. त्या मुलांनी जाताना मला बाय केले आणि दुसऱ्या दिवशी बघतो तर त्यांनी मी घेऊन दिलेला ड्रेस घातला होता. तो फार छान दिसत होता. बहुतेक त्याच्या आईने त्या दिवशी आंघोळ सुद्धा करून दिली होती. मला त्याला बघून मला राहावले नाही आणि मी त्याच्याजवळ गेले. तो माझ्याजवळ आला आणि माझ्या पायाला घट पकडले. मी त्याला आता कडेवर घेतले आणि त्याचा लाड करू लागले. आज मला काय झाले होते मला माहीत नाही. तो लहान मुलगा अगदी आईसारखा माझ्याजवळ होता. मी खिशातून चॉकलेट काढले आणि त्याला दिले. ते चॉकलेट हातात घेताच तो फार आनंदात झाला.
आणि अजून माझ्या मिठीत आला. तेवढ्यातच नवऱ्याने आवाज दिला आणि म्हणाला, काय करते, उशीर होत आहे आपल्याला. आणि मी त्याला बाय केले, त्याने सुद्धा मला बाय केले आणि मी जाऊ लागले. मी तर त्याच्याकडेच बघत होते आणि तो सुद्धा माझ्याकडे बघत होता. फार कमी दिवसात त्याचे आणि माझे एक वेगळेच नाते निर्माण झाले होते. माझ्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळीच जागा निर्माण झाली होती. असेच करता करता अनेक दिवस निघून गेले. आता तर तो माझी वाट बघत बसायचा, जणू त्याला ती वेळ ब माहीत असावी आणि जशी मी दिसले तसा धावतच माझ्याकडे यायचा. त्याला बघून मी पण सर्व विसरून जायचे आणि आता त्याचे आणि माझ्यासाठी आनंदाचे झाले होते. आम्ही काही वेळासाठी भेटत होतो, पण त्या वेळातून मिळणारे खुशी मला फार छान वाटत होती. नवरा सुद्धा अगोदर मला फार बोलायचा, पण आता तो सुद्धा त्या मुलाजवळ गाडी थांबवत होता. कधी कधी नवरा सुद्धा त्याचा लाड करू लागला. मी नेहमी त्याला काही ना काही वस्तू घेऊन देत होते. त्याच्या आईला पण काही वस्तू आणून द्यायचे, त्यामुळे त्याच्या आईला सुद्धा फार छान वाटत होते. मुलगा तर अगदी आता माझ्या अंगावरचा झाला होता आणि तो आला की अगदी मला बिलकून जायचा. एक दिवस मला तो मुलगा दिसला नाही आणि त्यामुळे मला फार वाईट वाटत होते. दुसऱ्या दिवशी सुद्धा मला तो दिसला नाही म्हणून मी त्याची विचारपूस केली तर माहीत झाले की त्याच्या आईची फार तब्येत खराब आहे आणि तिला एका हॉस्पिटलमध्ये भरती केली आहे. मी त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचले तर त्याची आई हॉस्पिटलमध्ये होती आणि मुलगा पण तिच्या बाजूला एका स्त्रीजवळ होता. तिथे माहीत झाले की तिच्या नवऱ्याचे काही वर्षा अगोदर निधन झाले आहे. आता मी त्या मुलाजवळ गेले, तो मला बघताच माझ्याजवळ आला. आता मी रोज हॉस्पिटलमध्ये जात होते आणि एक दिवस गंभीर आजारामुळे त्याच्या आईचे निधन झाले आणि माहीत पडले की त्या मुलाला कोणीतरी ओळखीच्या स्त्रीकडे ठेवले आहे. मला आता त्या मुलाची फार आठवण येऊ लागली. त्या दिवसानंतर मला त्या मुलाबद्दल एक वेगळीच आपुलकीचे भावना निर्माण झाली आणि मनात विचार येत होते की आता त्याचे कसे होईल, कारण त्याची आई या जगातून निघून गेली आहे. तसेच मला त्याची फार आठवण येत होती आणि वाटत होते की तो सुद्धा माझी वाट बघत असेल, त्याला सुद्धा मला भेटायची आतुरता असेल, त्याला पण वाटत असेल की मी केव्हा येईल आणि त्याला काही वस्तू देईल, कारण काही दिवसातच आमचे नाते फार चांगले झाले होते आणि माझ्या मनात त्या मुलाला भेटायचे फार आतुरता निर्माण झाली होती. म्हणून मी नवऱ्याला म्हणाले की आपण त्या मुलाला भेटायला जाऊ. तर नवरा म्हणाला, आता आपण त्या मुलाला कसे काय भेटणार, कारण आता तो त्या ठिकाणी राहत नाही आणि ज्या ठिकाणी राहतो ते फारच लांब आहे. मी कामावर असताना सुद्धा माझ्या डोक्यात याच गोष्टी येत होत्या. आज आम्हाला सुट्टी होते म्हणून मी नवऱ्याला त्या मुलाकडे जाण्याचा आग्रह केला. तिथे गेलो तर एका झोपडीमध्ये तो मुलगा खेळत होता. त्याच्याजवळ कोणीच नव्हते, फक्त त्याच्यापेक्षा थोडी मोठी मुलगी त्याच्याकडे लक्ष ठेवत होती. आम्ही तिथे पोहोचलो आणि त्याने माझ्याकडे बघितले तसा तो धावत धावत माझ्याकडे येऊन अगदी मला बिलगला आणि ते दृश्य बघून तर माझ्या डोळ्यात पाणी आले. आता पण तो मला विसरला नव्हता. मी त्याला जवळ घेतले आणि त्याचा लाड करू लागले. नवरा पण माझ्याकडे बघत होता. मी पिशवीतून काही वस्तू काढल्या आणि त्याला दिल्या. तो चॉकलेट खात असताना त्याने मला सुद्धा चॉकलेट खायला दिली.
या गोष्टी बघून आणि त्या लहान मुलाच्या माझ्याबद्दल प्रेम बघून माझे मन अजूनच भरून आले. मी काही वेळ तिथे थांबून घरी आले आणि त्या दिवशी मी फार विचार केला. तसेच नवऱ्याला म्हणाले, आपण जर त्या मुलाला दत्तक घेतले तर किती बरे होईल. मी असे म्हणताच नवरा माझ्यावर ओरडला आणि म्हणाला, तू काय बोलत आहे तुला कळत आहे का? तो कोण आहे, कुठे राहतो आणि कसा राहतो हे तुला माहीत आहे ना? आणि तरीसुद्धा तू कशा काय या गोष्टी करू शकते? मी नवऱ्याला म्हणाले, तो एक लहान मुलगा आहे, बस एवढे मला माहीत आहे आणि त्याचे आणि माझे एक वेगळेच नाते निर्माण झाले आहे, म्हणून मला आता मनातून इच्छा आहे की त्या मुलाला दत्तक घ्यायचे. आणि तसेही त्याचे आई बाबा नाही आहे. पण नवऱ्याने साफ नकार दिला. पण मला त्या मुलाला दत्तक घ्यायची फार इच्छा होत होती आणि माझे मन नवऱ्याने नाही म्हटल्यामुळे कुठेच लागत नव्हते. त्या दिवशीपासून माझ्या मनात तेच इच्छा निर्माण झाली आणि नवऱ्याने नाही म्हटल्यावर अजूनच मला वाईट वाटू लागले. आता मी नवऱ्यासोबत सुद्धा कमी बोलायचे आणि आपल्या कामातच व्यस्त राहायचे. काही दिवसानंतर नवऱ्याला पण माझ्या सर्व गोष्टी समजल्या होत्या. तर नवरा म्हणाला, मी फार दिवसापासून तुझ्याकडे बघत आहे आणि नेहमी तू मला शांत दिसते आणि जास्त कोणाशी बोलत नाही आणि याचे कारण काय ते सुद्धा मला कळले आहे. म्हणून चल आपण त्या मुलाला घरी आणण्यासाठी बोलू. नवऱ्याचे बोलणे ऐकून मला तर फार आनंद झाला. आम्ही त्या घरी पोहोचलो. तसेच त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या आणि सर्व नियमानुसार त्या मुलाला मी आपल्या घरी आणले. तो तर अगदी माझ्या अंगावरचा झाला होता. तो घरी आल्यामुळे एक वेगळाच आनंदा घरी पसरत होता. काही दिवसानंतर नवरा सुद्धा त्याचा फार लाड करू लागला. आमच्या घरी फार आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. जेव्हा पण तो मला आई म्हणायचा तेव्हा मला फार छान वाटायचे. काही दिवसानंतर सासू सासऱ्याला सुद्धा खुशी होऊ लागली आणि आमच्या घरी तो लहान बाळ असल्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आता तो पाच वर्षाचा झाला आहे आणि आम्ही सर्वजण मिळून त्याची काळजी करत असतो. मित्रांनो, आज मला माझ्या निर्णयाबद्दल फार आनंद होत आहे, कारण मी जो निर्णय घेतला त्यामुळे नवरा तसेच सासू सासरे सुद्धा फार खुश दिसतात आणि मला आई होण्याचे स्वप्न सुद्धा पूर्ण झाले आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.